नमस्कार. आजचे पंचांग 3 ऑगस्ट शनिवार 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वती प्रमाणे तुमची जोडी सदैव सलामत राहो. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, Santshiromani सावतामाळी महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत करा. जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल केली तरी फरक पडणार नाही. गण गण गणात बोते, Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. वेळ स्वतःला घडविण्यात खर्च कर, म्हणजे इतरांचे दोष पाहायला वेळ मिळणार नाही. Shri Swami Samarth, अक्कलकोट. जागतिक kalingad दिन, सर्व kalingad प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. संकट आसपास येणार नाही, भूत बाधाही होणार नाही. नाम घेता रामभक्त हनुमानाचे मनी भय उरणार नाही. ओम हम हनुमंते नमो नमः. आज हनुमंतरायाचा दिन शनिवार. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक 3 ऑगस्ट 2024, दिन शनिवार, शक संवत 1946, क्रोधिनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:16, सूर्यास्त संध्याकाळी 7:13, चंद्रोदय सकाळी 5:55 4 ऑगस्ट रोजी, तसेच चंद्रास्त संध्याकाळी 5:54. <clears throat> मास आषाढ पक्ष कृष्ण, तिथी चतुर्दशी दुपारी 3:50 पर्यंत, त्यानंतर अमावस्या सुरू होते. नक्षत्र पुनर्वसू सकाळी 11:59 पर्यंत, योग वज्र सकाळी 11:01 पर्यंत, करण शकुनी दुपारी 3:50 पर्यंत, त्यानंतर चतुष्पाद सकाळी 4:12 पर्यंत 4 ऑगस्ट पर्यंत, त्यानंतर नागकरण सुरू होतं. चंद्र राशी कर्क, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा, brahmamuhurta सकाळी 4:48 पासून ते सकाळी 5:32 पर्यंत. या काळात योग करण्यासही खूप चांगला समय असतो हा. अभिजित मुहूर्त दुपारी 12:19 पासून ते दुपारी 1:10 पर्यंत. तसेच ब्रह्ममुहूर्तात तुम्ही प्राणायाम करू शकता. प्राणायामसाठी सुद्धा सकाळची वेळ खूप छान असते. विजय मुहूर्त दुपारी 2:54 पासून ते दुपारी 3:46 पर्यंत. गोधूली मुहूर्त 7:13 पासून संध्याकाळी 7:35 पर्यंत. या काळात घरात केरकचरा काढणे व जेवण घेणे वर्जक असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्या.
राहू काळ सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू होईल ते 11:07 हा अशुभ समय. गुलिक काळ सकाळी 6:16 ते 7:13. यमगंड दुपारी 2:22 ते 3:59. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. मी मासिक भविष्य, प्रत्येक राशीनुसार मासिक भविष्य काय दर्शवित आहे या महिन्याचं, august महिन्याचं, ते या रविवारी प्रदर्शित करणार आहे. तो तुम्ही भाग अवश्य बघावा, तो तुम्हाला महिनाभराकरिता फायद्याचा राहील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.